हाय, दिवसभराचं वर्तमानपत्र सुद्धा पाठ झालं. आता आता वेळ कसा घालवायचा? अरे दहा वाजले, बबिता भाभीची अंडी आणायची वेळ झाली. अरे वा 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 वा, ए आले आले बाबा, बबिता भाभी, आया आया, उपरो उपरो, आमा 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 ना चौगुला. हा हा हा, बबिता भाभी तमणा वो नाका बार अंडी मारो मारो माटो तो मारो माटो एक ब्रेड ना पाकिट ना आणशील का प्लीज? हा, एक ब्रेड ना पाकिट. हा हो, હું તને ગીપે કરી નાખવા. હા હા, વલ્લવ રે ના, વલ્લવ વલ્લવ ના ના નાખવા નાખવા. હા बरं, चला आता ब्रेड आणला की त्याला मस्त बटर लावतो, तेवढ्याच व्यायाम. <laughs> वा छान. आता कसा वेळ घालवायचा?
अहो थांबा ओ बाबा, अहो गाडी पार्क करतोय मी पार्किंग मध्ये. आता कार मधून कशी बेल वाजवू मी? हा, इथून बेल वाजवता येणार आहे मला? किती घाई आहे का यांना?
नाही, आरामात या, आरामात या, नाहीतरी इकडे येऊन रंगभूमीचा चेहरा पाडणारच आहात. शक्यतो घाई करू नका, जेवढे उशीर आहे तेवढी इभ्रत वाचेल.
बाबा लिफ्ट मध्ये असलो तरी ऐकू येत आहे मला.
हा, अच्छा, लिफ्टमध्ये गेले.
आणि डिटेलिंग बघ म्हाताऱ्याचं, पहिलं वाक्य पार्किंग मध्ये, दुसरं वाक्य लिफ्ट मध्ये, कसं लिहितायत?
हम्म.
ए अगं
बाबा
ओ बेटा, बेटा
बाबा,
शिवा, बेटा शिवा बेटा, मला सांग, सोड्याचं बूच न उघडता तो आपण सोडा पितो का?
नाही बाबा,
मग दरवाजा न उघडता कशी आलीस तू? बाहेर जा बेटा. नाही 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 बेटा, नाही बेटा, नाती वेगळी भूमिती वेगळं.
बाबा बाबा
या या, बाहेर जा बेटा, या.
काय तू काय घाई आहे?
जांभई बापू या, तुम्ही पण या, जा.
जावई बापू आहे मी. जांभई बापू काय?
सॉरी, तुमचा अभिनय आठवला आणि <laughs> जांभई.
बाबा
या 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 या.
मी असाच निघून जाईन ना?
नाही नाही, सॉरी.
पिशी.
या. हम्म
काय गरज आहे का यांना? दारात जा, परत उघडा.
हम्म दार उघडच आहे, दरवाजा.
चला वाजवा.
ये ये लवकर.
अरे मग कशाला परत पाठवलं?
होय होय, हो, हरकत नाही, हरकत नाही.
परत का पाठवलं मग?
काय झालं बाळा? हा, काय झालं?
बाबा
माझं बोकड कार हे माझं पाडच का रडत आहे?
बाबा
काय रडायला काय झालं मला सांग.
बाबा, मला कंटाळा आलाय हो माझ्या आयुष्याचा. मी मी कंटाळले बाबा. बाबा बाबा, माझ्या आयुष्यात सुखाचे गाली फुलणारच नाहीत का हो?
सुखाचे गुलाब असतात बेटा, सुखाचे गालिब नाही. आणि गालिब म्हणजे आपल्या शेजारी
ते घोलब राहतात ना.
घोलप आहेत ते. मग गालिब म्हणजे कोण?
हो बाबा, मिर्झा गालिब.
हा शानपणा कल्याणला दाखवायचा, इकडे नाही.
बोलायचंच नाही मी.
तिकडे बालनाट्य शिबिर बिबीर तिकडे शानपणा दाखवाय.
बस, इथे काय संबंध होता मला सगळ्यांनी सांगा.
हा हर हरकत हरकत हर नाही, तसं नाही.
काय इथे बालनाट्य शिबिराचा काय संबंध होता?
मुळात घोलपला पंच संपलेला होता, त्याच्यावर ऍडिशन करून पंचची माती करायची गरज.
मग तुम्ही कशाला विचारलं गालिब कोण वगैरे?
बरं बरं हरकत बरं हरकत नाही. बरं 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 मला मला सांग काय झालं. बरं
बालनाट्य शिबिर सगळीकडे
बरं शांत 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 व्हा. मला सांग काय झालंय, जीवनाचा कंटाळा येईल असं काय झालंय मला सांग बघू.
बाबा बाबा हा निशिम माझ्याशी भांडतच नाहीये हो.
झालं.
गेले तीन महिने एक मिनिट सुद्धा भांडलेला नाहीये माझ्याशी. मला ना कंटाळा आलाय आयुष्याचा. नुसतं गुलू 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 चांगलंच वागतो माझ्याशी. आयुष्य गुळगुळीत केलंय एकदम. हा मनुष्य भांडत नाही म्हणजे काय?
अगं बाबू काय बोलतेस तू? इकडे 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 बघ माझ्याकडे, इकडे बघ माझ्याकडे. मी मी भांडत नाही म्हणून तुला त्रास होतोय?
हो.
अगं पण का भांडू मी उगाच तुझ्याशी? माझं प्रेम आहे ना तुझ्यावर. उलट मी भांडत नाही तुझ्याशी याचा आनंद व्हायला पाहिजे तुला. काय बाबा? हा
निशिम, प्रेम प्रेम वेगळं असतं, भांड भांड वेगळं असतं.
बाबू तू बोलताना विचारच करत नाहीस का ग? काय अर्थ आहे या वाक्याला मला सांग? प्रेम प्रेम वेगळं असतं, भांड भांड वेगळं, काहीच अर्थ नाही याला.
मग मग तुम्हीच सांगितलं होतं ना की संसारात भांडण खूप महत्वाचं असतं.
ए, मी सांगितलं होतं. येस, मी सांगितलं.
अहो पण भांडायचं कशाला? उगाच भांडायचं
निशिम, माझ्या बाबांची शिकवण आहे माझ्यावर. माझे बाबा मला नेहमी सांगतात, अगर नहीं हो गिले शिकवे तो रिश्तों में कैसे आएगी मिठास.
काय?
थोड़ी शिकायत थोड़े शिकवे, इसी से तो बनता है ना परिवार.
वा, हे बाबा सांगायचे तुला नेहमी?
बाबा सांगायचे, नेहमी सांगायचे.
नेहमी सांगायचे? बाबा हे म्हणून दाखवता परत एकदा.
हम्म हम्म अगर नहीं हो शुक शुक गुल्ले.
बस झालं. ही यांची लायकी.
काय
हा गिले शिकवेला शुकशुक गुल्ले म्हणताय ते.
होय, जरा
हा आणि हे एवढा मोठा शेर म्हणून दाखवणार आहे जमणार आहे म्हाताऱ्याला?
निशी,
वयोमानानुसार जरा जमत नाही हल्ली, पण हात जोडतो मी.
हा ना.
माझ्या मुलीचा प्रॉब्लेम माझ्या लक्षात आला. तुम्ही भांडा, पटकन भांडून घ्या.
अहो काय बोलताय बाबा, मी भांडू?
ऐका माझं, एक एक दोन मिनिटं भांडा, तिचंही आयुष्य नीट. ऐका माझं भा अरे मी सांगतो भांडा.
हे बघा बाबा, मला नाही जमत. हा विनाकारण कोण भांडतं कोणाशी?
निशिम, तीच तर गंमत आहे ना रे आयुष्याची. हे बघ, कारण असताना भांडणार आहेत ना सामान्य असतात, कारण नसताना जे भांडतात ना ते लिंडेज असतात.
खरंय, तुम्ही दोघंही लिंडेचच आहात. लेजंड असा शब्द आहे अगं तो.
हा लिहिलं लिहिलं लिहिलं.
आणि ही शिकवण असेल ना तुझ्या बाबांची तर थुकतो मी या शिकवणीवर.
निश
हात जोडतो मी, पाय पडतो तुमच्या.
बाबा नको बाबा,
ओ बाबा,
नाही नाही पोरी नाही, माझ्या मुलीचा संसार तुमच्या हातात आहे.
तुम्ही कशाला?
अहो बाबा काय बोलताय?
पाहिजे तर मी सदरा पसरतो.
हे काय अहो बाबा काय नाही हो बाबा.
मी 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 सदरा पसरतो, पाहिजे तर हे लेंगा पसरतो.
ओ बाबा,
ए लेंगा इलॅस्टिक होता, सोडला तर लागलं हे.
काळजी घे.
अहो बाबा, कसे, अहो बाबा काय, ओ बाबा, अहो थांबा हो, उलट्या खोपडीचे आहात का तुम्ही?
मी पाहिजे तर लेंगा पसरतो. प्लीज भांडा तिच्याशी, माझ्या माझ्या मुलीला मारहाण करा, तिच्याशी भांडावं प्लीज.
माझ्या मुलीशी भांडा असं कोणता बाप सांगतो? विनाकारण भांडू मी तिच्याशी?
निश
हा, मला नाही जमत असं.
नाही
अरे असं काय कर,
नाही नाही, मला नाही जमणार, मला जमणार नाही भांडायला,
प्लीज भांडा ना, प्लीज भांडा. अरे काय नाही जमणार, सोपं आहे काय त्याच्यात आहे.
मला नाही जमत हो.
अरे कारण सुद्धा लागत नाही भांडायला. आम्ही दोघे दाखवतो, इकडे बसा. ये शिवाली ये, काहीच टेन्शन नाही त्याच्यात.
अरे काय,
काय आहे अरे, कारणच पाहिजे ना. ये बेटा ये, चल. ए धक्का काय को मारता रे तुम?
मैंने किधर मारा धक्का?
मैंने मारा बोला था.
मैंने नहीं मारा धक्का.
एक मिनट, तुम भाईंदर वाला है ना, विरार ट्रेन में का को आता है?
ए ये बो-, बोरीवली वाला ट्रेन है, तू विरार क्या क्या बोलते है?
ए बोरीवली का आदर करेगा, समझेगा तू?
ए तू मत निकाल मेरे कान का नीचे मारेगा मतलब क्या है?
अरे कान के नीचे मारेगा एक.
हाँ, तेरे बाप को जाके बता दूंगी मैं.
ए तेरे टकले बाप को जाके बोला, मेरे को मत बात.
हाँ, मैं बाप मत निकाल मेरा.
तेरा टकला बाप निकालेगा, तेरा बाप टकला है,
तू टकला है, तू टकला है.
अरे ए, ए, एक मिनिट, काय?
तेरा बाप टकला है. हे बघ, हे बघ, विषय लागला आम्हाला भांडायला. हे बघ,
अहो पण तुम्हाला कळलं का, दोन्ही साईडनी तुम्हीच टकले होतात,
हरकत नाही, हरकत.
उगाच एकमेकांना टकले टकले म्हणून.
अरे पण भांडण तर झालं ना. शि
अहो बाबा, बाबा मी ट्रेन मध्ये राहतो का? हा, आम्ही ट्रेन मध्ये राहतो. धक्का लागला, नवरा बायको भांडतायत, हे ट्रेन मधलं भांडण झालं, हे घरात करू मी? घरात धक्के मारता नवरा बायकोला? हा
मी तुला आधीच सांगितलं होतं ही फॅमिली संस्कारिक नाही. आधीच सांगितलं, लग्नाच्या वेळेला सांगितलं होतं हा कल्चरल डिफरन्स आपल्यात राहणारच.
बाबा,
अरे
एक मिनिट, मी आता सोपं करून सांगतो तुम्हाला कसं भांडायचं, सोपं करून सांगतो, टेन्शन घेऊ नको.
बाबा,
आता मी मी निमिषराव करतो. हम्म, मी निमिषराव करतो बाळा, तू शिवाली करायचं.
तुम्ही निमिष.
हा चल आता बघा.
बाबा, मी मी शिवाली करायचं?
हा हो बाळा,
बाबा मला जमेल?
ए बावळट, कोण आहेस तू? हा कोण आहेस तू?
होय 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 होय
वेगळी कोणतरी आहेस, शिवालीच आहेस ना?
बाबा मी शिवालीच <laughs> मी शिवालीच आहे, विसरलेच होते.
हो हो बाळा, आता बघा कसं भांडायचं बघा, म्हणजे तुम्ही तिकडे भांडू शकता. तू शिवाली आहेस, मी निमिष आहे.
बाबा,
हा आता मी ऑफिसमधून येणार. हा हा तयार आहेस का तू?
चालेल चालेल. हो हो बाबा, मी वाट बघ.
मी निमिष आहे, मी निमिष आहे.
हो हो बाबा,
हम्म.
या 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 निशिम, या या या.
या
दरवाजा उघडायला इतका पटकन कसा उघडलास? इतका पटकन दरवाजा कसा उघडलास?
निशिम, मी दरवाजावरच होते ना, तर दरवाजा होता तर मी
दरवाजावर होतीस म्हणजे इतर काम करतच नव्हतीस तू.
नाही, मी मी दरवाजा निशिम, मी दरवाजा आवाज कमी ठेव.
घरातली कामं कोण करणार? आवाज कमी ठेवायचा, नवऱ्याशी बोलतेस, आवाज कमी ठेवायचा.
नवऱ्याशी बोलते म्हणजे आवाज कमी ठेवायचा म्हणजे काय? मी नवऱ्याशी बोलते.
ए, ए,
आवाज कमी ठेवायचा म्हणजे काय?
शांत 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 शांत.
बघ आहे की नाही? हा हा लागला का कारण? लागलं काय भांडायला कारण लागलं का मला?
शहाणपणा शिकवू नका. दोन मिनिट तुम्ही पण घाबरला होता,
नाही नाही नाही
मला दिसलं तुमच्या डोळ्यात.
नाही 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 घाबरलो नव्हतो मी.
काय करताय तुम्ही माझ्या शिवालीचं?
आमचं ठरलं होतं बे. पण काय झालं?
काय झालं?
तुझ्या डोळ्यात कासव? ए, तुझ्या डोळ्यात आसव?
हा, अरे ही एक नवीन नौटंकी आहे यांची.
काय झालं?
काही झालं की रडते ही बाई.
काय झालं?
बाबा
काय सनी देओल आहेस तू?
हम्म
बाबा
बोल बेटा,
हा,
बोल बेटा.
किती छान भांडलात बाबा.
मी
हो बाबा हो, खूप छान भांडलात. असं वाटलं की तुम्ही जन्मतः भांड फावडा आहात.
हे बास झालं, हे खूप झालं आता.
नाही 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 एक हा
नाही नाही, मी निघतो ना. मला मला ही सिरीजच नाही करायची. भांड फावडा, भांडकुदळ हा शब्द आहे, तर कुदळ आणि फावडा असा विनोद केला तुम्ही.
वा जुळून
हा, आणि माझ्या एंट्रीला म्हणता की येऊन तुम्ही रंगभूमीचा चेहरा पाडणार आहे. तुम्ही एंट्री घेतली ना, रंगभूमी पळते इथून, कळलं का?
मजा नाही काय पंचमध्ये? हा हा हरकत नाही, हरकत नाही, हरकत आपण आपण मी मी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला सांगतो, मी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला सांगतो. आपण एक काम करूया, आता तू बाबा करायचं, मी शिवाली करणार.
मी
आता बघ कसं भांडायचं दाखवतो. हा हा बाळा लक्षात आलं?
बाबा मी, मी बाबा बाबा मी लेंगा घालून येऊ?
तू बाबा करायचंस नाही बेटा, हा आहे ना, हे हे एकच लिंग आहे, दुसरा ना नाही नाही बरोबर.
मग तुम्ही काय करणार?
हो मी काय करणार, हरकत हरकत नाही.
हसू नका.
हा तर आता मी शिवाली करतो, तू बाबा करायचं.
हो हो बाबा.
हा चल या या, आपण बाहेरून येऊया.
बाहेरून कसं?
या ना.
हो बाबा, हो बाबा, हो काय करताय?
हम्म शिवाली आहे ना?
हो बाबा, अहो लाज वाटते का तुम्हाला?
अहो असं सांग ना ना
जवळ कसले तर माझ्याशी काय लगट करताय?
निशिम, अरे ते शिवाली आहेत ना कॅरेक्टर मध्ये, घे जवळ
हे
कॅरेक्टर मध्ये
घे, घे ना जवळ.
गप गप, मला नाही चालणार. तुमची थुकरटगिरी संपवा लवकर.
घे घे
तुमचं तुमचं झालं.
ऍटलिस्ट असा हात तर ठेवा इकडे.
बाबा मी रेडी आहे.
हो बाबा बाबा
हम्म
शिवाली बेटा, काय झालं? काय झालं शिव काय झालं जावई पुबा?
पुबा तुझा बाप.
बाबा
पुबा कोण आहे इथे? जावई बापू आहे.
माझं करते ना ती, थांब ना जरा. हा काय
काय झालं जावई बापू?
काही नाही झालंय.
शिवाली हे खरंय? काय म्हणतायत जावई बापू?
नाही बाबा नाही नाही बाबा मार
काही नाही झालंय? काय म्हणाले ते? काही नाही,
काय
ए चल घरी.
काही नाही झालंय. तू अशी नाही ऐकणार तुझ्या.
ए
ए बाबा नाही नाही बाबा नाही.
काही नाही झालंय, काही अरे जावई बापू, काही नाही केलंस, काही नाही केलं.
शिवाली
हे माझे संस्कार आहेत, ही माझी शिकवण आहे शिवाली.
ए, शिवा
तुझ्या आता हा काही नाही झालं. उद्या मी बाहेर रस्त्यावर गेलो, लोक मला भेटायला आली तर ती मला काय बोलणार? ऊ देखो काय नाही झाले बोलू मुलगी को जो बापो झाले बाबा. हा काही नाही झालं. उद्या मी नेपाळला गेले तर तिकडची लोक काय म्हणणार? ऊ साबजी मुलगी को बाबा जा रहे है कुछ न हुए, असं बोलणार.
हळू हो, अगं हळू ए ए अगं हळू ना.
हा उद्या मी माहेशमती साम्राज्यात गेलो, तिकडे कालकेय आला, त्याने विचारलं तर त्याला काय सांगणार मी?
माहिष्मती
ऊ रफाक काय नाही झालं नाही बापा, माओ माओ.
अरे लागतंय शिवाली
तुझ्या तर
ए अगं मारू दे, ए,
अरे अरे
तुझ्या
शिवाली अगं ते बाबा आहेत.
अरे लागतंय, अरे खरंच आली शिवाली.
शिवाली शिवाली ते बाबा आहेत.
ए अरे ए अरे
ए ए शिवाली बाबा आहेत, बाबा आहेत ते बाबा आहेत.
जावई बापू.
शिवा ए काय काय
नाही पाहिजे तर मी तुमच्याबरोबर संसार करतो, पण आता हिला थांबवणार नाही.
ओ ओ नाही हो, ओ नाही हो, बाबा, अहो, बाबा.
चला नाही. नाही.